नमस्कार, मी श्यामली, आपण पाहत आहात OTT न्यूज. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात अतिक्रमण हटाव कारवाई दरम्यान एक गंभीर प्रकार घडला आहे. तहसील प्रशासनाने महिला बचत गटाला व्यवसायासाठी लीजवर दिलेल्या जागेवरही बुलडोझर चालवून ती जागा उद्ध्वस्त केली गेली. या कारवाईपूर्वी संबंधित प्र- बचत गटाला कोणतीही नोटीस दिली गेली नसल्याचे सांगण्यात येत आहे.
तुला एवढ्या कष्टाने जमा केलं, दोन मिनिटात जेसीबी लावली. काय अर्थ आहे या गोष्टीला?
तर साहेबाला बोलायला तयार नाही, ते बोलायला तयार नाही.
हा, असं असते का कुठे? आमच्याकडे सगळे काम शेतकऱ्यांना आंदोलन चालू एवढं सगळे सांगतात, आमचे सगळे कॅम्प्युटर फोडलं गरीबाचं. महिला बचत गटातून मी लोन घेऊन सगळे डॉक्युमेंट जमा केले, सगळे केलं आणि वेळेवर आमच्या कोणी मायबाप तयार नसते. असं असते का साहेबांची? सगळेचे सगळे डॉक्युमेंट्स आहेत.
महिला बचत गटाच्या अध्यक्षा वर्षा प्रदीप भोपळे यांनी या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार देखील केली आहे. त्यांनी सांगितले की या कारवाईमुळे त्यांचे चार ते पाच लाखांचे नुकसान झालेले असून आता त्यांच्या उदरनिर्वाहाचा गंभीर प्रश्नही निर्माण झालेला आहे. शासनाने ही जागा परत द्यावी अशी स्पष्ट मागणी त्यांनी केलेली आहे. या प्रकारामुळे स्थानिकांमध्ये संतापाची लाट पसरली असून प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. दरम्यान खामगाव शहरात सुरू असलेल्या अतिक्रमण हटाव मोहिमेला विरोध होत असून आज अतिक्रमण धारकांनी मोठा मोर्चा काढून शासनाविरोधात आपला संताप व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी माझे नाव वर्षा प्रदीप भोपळे आहे. माझ्या बचत गटाचे नाव बाबूजी महाराज महिला बचत गट आहे व मी महिला बचत गटाचे अध्यक्ष आहे. मला टावर चौकातील ही शासनाची मालमत्ता झुणका भाकर केंद्र असून मला हे दोन हजार बारा साली तहसीलदार साहेबांनी अलाउड केले होते आणि मला हे भाजीपाला केंद्र म्हणून मिळालेले आहे. पण तरीही नगर परिषदेची जी अतिक्रमणची मोहीम आलेली आहे त्यामध्ये सीओ साहेबांनी माझे डॉक्युमेंट्स न पाहता माझ्या दुकानावर त्यांनी सरळ जेसीबी चालवलेली आहे. त्याच्यात माझे खूप मोठे नुकसान झालेले आहे. मग आमचा भाजीपाला होता त्याच्यात आणि भाजीपाला असून तसून आम्ही परवडण्यासाठी ऊसाचा रसवंती वगैरे चालवत होतो. माझी दोन लाख सत्तर हजाराची रसवंती त्याच्या खाली दबलेली आहे, ते पूर्ण चुराळा झालेली आहे. मी ती रसवंती विदर्भ कोकण ग्रामीण बँकेकडून दहा लाख रुपयाचे लोन घेऊन घेतली होती आणि साहेबांनी माझे डॉक्युमेंट्स न पाहता त्याच्यावर जेसीबी चालवली. माझ्यावर हा मोठा खूप अन्याय झालेला आहे. आज रोजी आमच्या महिला बचत गटातील सर्व महिलांचे कोणाकोणाचे मुलांचे शिक्षण आहे, कोणत्या आरोग्याचं, कोणाला आरोग्याचं काम आहे, प्रत्येकाला वयाचा विचार करता बीपी, शुगर या सगळ्या छोट्या मोठ्या आजारांचे दुखणे आहे. आम्ही त्याच्यात छोटे मोठे दोन तीन उपक्रम राबवत होतो, ज्याला जे परवडेल ते. प्रत्येक महिला भाजीपाला विकत होती, कोणी रसवंती, कोणी झेरॉक्स वगैरे तिथून चालत होतं, बाजूला जागा होती तर, आणि आमच्या महिला त्याच्यात पूर्ण धंदा चालू चालू करत होत्या. आणि साहेबांनी हे आज रोजी शासनाचं म्हणणं आहे की महिला बचत गटांना तुम्ही दुकाने द्या, त्यांना स्वतःचा उपक्रम राबवू द्या, त्यांचं स्किल समोर येऊ द्या, ते किती टॅलेंट आहे ते त्यांना दाखवून द्या. पण इथं आमच्या टॅलेंटचा, आमच्या हुशारकीचा त्यांनी गैरफायदा घेतलेला आहे आणि आमचं दुकान पूर्ण जमीन दुरुस्त करून टाकलेलं आहे. त्याच्यात आमचं नाही म्हटलं तरी दोन चार पाच चार पाच लाखाचं नुकसान झालेलं आहे. आता आमच्या लेकरांचं शिक्षण कसं करायचं, आम्ही बँकेचे हप्ते कसे भरायचे, आम्ही शेवटचा हप्ता आहे. तरीही माझी शासनाला हे एकच विनंती आहे, एस डी ओ साहेबांना, तहसीलदार साहेबांना मी हात जोडून विनंती करते की आमची जी जागा आहे ती आम्हाला पुढचा धंदा चालवण्याकरिता आमची आम्हाला देण्यात यावी. मी हेच विनंती करतो. आता जे झाले तिथं तेही काही करू शकत नाही, आम्हीही काही करू शकत नाही. आम्ही छोटे मोठे तिथं टीन टपरेची उभे करून आम्ही आमचा उदरनिर्वाह भागवू शकतो. मी हात जोडून एवढीच विनंती करते.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या O T T news Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.